मराठा आरक्षण प्रश्नी तारदाळमध्ये बेमुदत उपोषण सुरू. गेली अनेक वर्षे मराठा आरक्षणाचा प्रश्न ऐरणीवर आला असून मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे अंतरवाली सराटी येथे उपोषणास बसले आहेत. उपोषणाचा आज सहावा दिवस असून अद्यापही शासनाने कोणतीच ठोस भूमिका घेतली नाही, त्यामुळे उपोषण लांबत आहे. या उपोषणास जाहीर पाठिंबा म्हणून तारदाळ येथील सकल मराठा समाजाच्या वतीने विकास खोत हे छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे बेमुदत उपोषणास बसले आहेत. या उपोषणास ओबीसीसह अन्य समाजातील नेते मंडळींनी तसेच नागरिकांनी भेटी देऊन पाठिंबा दर्शवला आहे. उपोषणस्थळी माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे, माजी सरपंच यशवंत वाणी, जिल्हा अध्यक्ष यासिन मुजावर, विनोद कोराणे, ग्रामपंचायत सदस्य चंद्रकांत तांबवे, लक्ष्मी चौगले, रमेश नर्मदे, राजू मेंगणे, यशवंत बन्ने, संजय सांगावे, सूरज चौगले, वसंत चौगले, प्रमोद परीट, विकास बन्ने, योगेश शिंदे, गणेश पाटील, निलेश वाणी, धनपाल चौगले, पत्रकार श्रावण खांडेकर यांच्यासह परिसरातील नागरिकांनी भेट देऊन मराठा आरक्षण मागणीस पाठिंबा दिला. Police of India News मीडियासाठी जिल्हा प्रतिनिधी श्रावण खांडेकर.